विविध प्रांतातील दर्जेदार साड्या माफक दरामध्ये ग्राहकांना देणाऱ्या कोल्हापुरातील दिपक साडी सेल्सच्या वतीनं दिवाळीनिमित्त आकर्षक सवलत आणि लकी ड्रॉ योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये साड्या खरेदीवर लकी ड्रॉद्वारे इलेक्ट्रिक बाईक तसंच फ्रीज, टीव्ही, मोबाईलसह विविध गृहोपयोगी वस्तू मिळणार आहेत. कोल्हापुरातील रंकाळा इथं डीमार्ट शेजारी तसंच फुलेवाडी PN Patil garage समोर आणि संभाजीनगर रेसकोर्स नाका या ठिकाणी दीपक साडीची शोरूम आहे. विविध प्रांतातील साड्या माफक दरात ग्राहकांपर्यंत पोहोचवणाऱ्या दीपक साडी सेंटरतर्फे दिवाळी पाडव्यानिमित्त साड्या खरेदीवर 20 ते 25% सवलत दिली जाणार आहे. सध्या दीपक साडी सेंटरमध्ये सणानिमित्त नवनवीन साड्यांची व्हरायटी उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये Kanjeevaram, Dharmavaram, pure silk, Bangalore silk, Banaras, partywear साड्यांची मोठी व्हरायटी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे लहान मुलींसाठी रेडीमेड साडी उपलब्ध आहे. त्यामध्ये सहावारी, नऊवारीसह विविध साड्या उपलब्ध आहेत. लकी ड्रॉ अंतर्गत 2000 ते 5000 रुपयांच्या खरेदीवर संसार उपयोगी वस्तू भेट म्हणून दिली जाणार आहे. तर 20 ते 30 हजार रुपयांच्या खरेदीवर कुपन मिळणार असून या कुपनद्वारे इलेक्ट्रिक बाईक, फ्रीज, टीव्ही, मोबाईलसह विविध भेटवस्तू मिळणार आहेत. सणानिमित्त खरेदीवर 20 ते 25% सवलत मिळवण्यासाठी आणि साड्या खरेदीबरोबरच विविध भेटवस्तू मिळवण्याचा आनंद लुटण्यासाठी दीपक साडीच्या रंकाळा, फुलेवाडी आणि संभाजीनगर शोरूमला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.